नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसातून व्हिडिओ घेऊन येत आहे, तर त्याबद्दल पहिल्यांदा सॉरी, परंतु हा व्हिडिओ जो आहे ना तर तो खूप इंटरेस्टेड व्हिडिओ आहे. म्हणजे सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये जे चालू आहे ना तर तो व्हिडिओ घेऊन आली मी आज. आपण बनवतोय चंद्रकोरमध्ये स्लीव डिझाईन, जी की सध्या खूप जास्त हे आहे, ट्रेंडिंग आहे. आणि मला एके ताईची खूप कमेंट येत होती की chandrakor दाखवा, chandrakor दाखवा, तर त्यासाठी आज chandrakor. तर चला मग सुरू करते. इथं मी सर्वप्रथम घेतलेला आहे जरीचा थ्रेड आणि प्रत्येक वेळेस आपण जसं जरी थ्रेडनं दोन चेन स्टिच देऊन घेत असतो बॉर्डरवरती, जिथं आपण शिलाई मार्जिन म्हणजे स्टार्टिंग करतो, शिलाई मार्जिन सोडून स्लीव्जला खालच्या साईडला आपण इथं दोन बॉर्डर देऊन घेत आहेत चेन स्टिचनं जरीच्या थ्रेडनं. इथं म्हणजे चिटकून चिटकून अशा दोन लाईन देऊन घ्यायच्या आहेत तुम्हाला जरी थ्रेडनं. इथं मी एक देते, तुम्ही तुमच्या याच्यानुसार देऊ शकता, तुम्ही किती शिलाई मार्जिन सोडता वगैरे काय, तर त्यानुसार. इथं दोन आपल्या ज्या जरी थ्रेडनं चेन स्टिच आहेत तर त्या देऊन झाल्या आहेत. त्यानंतर इथं मी घेतले आहेत परिसो ब्रँडचे शुगर बीट्स. मला काही प्रमोशन वगैरे नाही आहे ह्या ब्रँडचं, परंतु खूप जणींना क्वेश्चन्स असतात की तुम्ही कोणते शुगर बीट्स वापरता, कोणतं हे वापरता, तर त्यासाठी मी इथं प्रत्येक गोष्ट डिटेल्समध्ये सांगत असते. तर मी इथं परिसो ब्रँडचे शुगर बीट्स घेतलेले आहेत. खाली जो थ्रेड घेतलेला आहे तर तो तंगूस थ्रेड आहे. तुम्ही साधा मशीनचा थ्रेड यूज केला तरी पण चालेल. मी इथं तंगूस थ्रेड घेतला आहे, जे जो मी घेतला आहे तो तुम्हाला सांगते आहे. आणि चेन स्टिचच्या एकदम जवळ इथं तुम्हाला दिसत असेल त्या प्रकारे तुम्हाला पूर्ण स्लीवचा जेवढा तुमचा दंडघेर आहे तेवढं सगळं पूर्ण तुम्हाला इथं मी शुगर बीटची लाईन देऊन घेतली. त्यानंतर इथं घेतली मी स्टोन चेन आणि स्टोन चेन बरोबर तेवढ्या मापानं मी इथं तुकडा पाडून घेतला आहे. तिला थोडंसं फिरवलं की चट लगेच तुकडा परतो पडतो. या प्रकारे मापानं आधी कट केली आणि त्यानंतर फॅब्रिक ग्लू घेतला आहे. Fabric glue B seven hundred हा फॅब्रिक ग्लू आहे, तो असा बरोबर एका लाईनीत शुगर बीटला एकदम चिटकून असा त्याची एक लाईन जी आहे तर ती ओढून घेतली आणि त्यानंतर त्याला अशा प्रकारे इथं मी हे चिटकून दिलेलं आहे फक्त. आणि व्यवस्थित असं चिटकून द्यायचं आणि लगेच वर्क करायला घेऊ शकता किंवा याला सुकू द्या. तुम्ही जर नवीन असाल तर याला सुकू द्या आणि त्यानंतर वर्क करायला सुरुवात करा. तर इथं मी लगेच करते कारण की मी ग्लू जास्त प्रमाणात लावत नाही, म्हणजे प बाहेरच्या साईडला निघल असं लावत नाही, त्यामुळे मग मला वर्क करायला प्रॉब्लेम येत नाही. तर त्यानंतर परत मी त्याच्या शेजारी एक शुगर बीटची लाईन देऊन घेतली आणि त्यानंतर इथं एक एक इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. एक एक इंचावरती आपण जिथं मार्किंग केली तिथं आपण आता हे गहू बीट्स घेतलेले आहेत. मी तुमच्या तिकडं याला नाव वेगळं पण असू शकतं, आमच्या इकडं गहू बीट्स म्हणतात, त्यामुळे मी तुम्हाला इथं गहू बीट्स सांगितलेलं आहे. गोल्डन कलरचे घेतलेले आहेत गहू बीट्स हे. त्यानंतर हे असे बरोबर तीन शेपमध्ये व्यवस्थितरित्या इथं लावून घेते मी.
तर या प्रकारे पूर्ण हे स्टिच करून घ्यायचे. तुम्हाला जर आता इथं मी इतकी सविस्तर सांगू शकत नाही आहे की कोणता स्टिच मी कुठं घेतला आहे, की कसा घेतला आहे, परंतु याचा व्ह्यू पूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती एक शॉर्ट व्हिडिओ आहे जो की अपलोड केलेला आहे, आत्ताच केला आहे दोन दिवसापूर्वी. त्याच्यामध्ये मी परफेक्टली सांगितलेलं आहे की गहू बीटची बुट्टी कशी द्यायची, परफेक्ट बुट्टी, कारण की इथं मी थोडंसं तिथं एकदम झूम करून दाखवलेलं आहे, फक्त बुट्टीच दाखवली आहे, त्यामुळं सविस्तर दाखवता आली आहे. इथं सगळा व्हिडिओ आहे त्यामुळं सगळं दाखवता येत नाही आहे. त्यानंतर हे फिटिंगचे स्टोन आहेत, पत्रा स्टोन. तुमच्या तिकडे नाव एरियानुसार नाव बदलतं, त्यामुळं दुसरं काहीतरी म्हणत असतील, तुम्ही फोटो दाखवून पण त्यांना हे स्टोन घेऊ शकता. हे स्टोन घेतलेले आहेत मी आणि मधी मधी जिथं जिथं आपला गॅप आहे तर तिथं तिथं तुम्ही हे स्टोन असे चिटकून देऊ शकता, खूप सुंदर लुक येतो. आणि याचा बॅकनेकचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर येणार आहे, त्यामुळे तो देखील पाहायला विसरू नका. आणि आता इथून पुढं असेच रेग्युलर व्हिडिओ येणार आहेत. थोडंसं व्हिडिओ लेट झाले त्याबद्दल मनापासून सॉरी. त्यानंतर असा एक कागद घेतला आहे मी, जो की अर्धा इंच लांबीला आणि अर्धा इंच रुंदीला आहे. हा गोलाकार कट केलेला आहे, तुम्ही गोलाकार कट करून घेऊ शकता अर्धा इंचाचा अर्धा इंचाचा आकार देऊन. माझ्याकडे ऑलरेडी कट केलेला होता त्यामुळे मी तसाच घेतला. आणि त्यानंतर याला चंद्रकोरचा आकार देऊन घेतीये आणि अशा प्रकारे कटिंग करून घेतीये. तर तुम्हाला हे पण म्हणजे कधी कधी कन्फ्युजन होतं ना, chandrakor किती मोठी ठेवायची किती छोटी ठेवायची, तुम्ही अशा आईने घेऊ शकता. म्हणजे पेपर दुमडून अर्धा इंच माप घ्यायचं, हाईट अर्धा इंच आणि रुंदी एक इंच ठेवायची, तर दुमडल्यानंतर ते अर्धा इंच आणि त्याचा अर्ध गोलाकार करून त्याला सेप दिलेला आहे. त्यानंतर ह्या गहू बीट्सच्या गहू बीट्स जिथून सुरुवात होतो तिथून वरती मी दीड दीड इंचावरती मार्किंग केली आहे, चार मार्किंग केल्यात बरोबर सेंटरला. आणि बाकीच्या ज्या मार्किंग आहेत ना तर त्या दोन्हीच्या दोन्ही पॉईंटच्या मध्ये दोन्ही पॉईंटच्या मध्ये आडवं अंतर दोन इंच ठेवून केलेली आहे. हा फक्त एक अंदाज आहे जो की मी घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता, कारण की इथं तुम्हाला पातळ हे घ्यायचं आहे, म्हणजे थोडं थोडं लांब लांब chandrakor बनवायच्यात की जवळजवळ बनवायच्यात यावर ते डिपेंड असतं. तर मला इथं जशा बनवायच्या होत्या तर तशा मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्ही मी जे मेजरमेंट ठेवलं त्यानुसार देखील करू शकता किंवा तुमच्या आईने कमी जास्त पण करू शकता, पण परंतु फक्त मी हे मेजरमेंट परफेक्टली यासाठी घ्यायचं की आपण स्लीव्ज बनवताना दोन्ही पण स्लीव्ज आपल्या सेम आल्या पाहिजे, डिझाईन कमी जास्त व्हायला नको किंवा कुठं मार्किंग चुकायला नको, जेणेकरून ते दिसताना वेगळं वाटतं त्यासाठी.
त्यासाठी हा अंदाज परफेक्टली घ्यायचा. आणि आपण जो पेपर कट केला होता तो अशा असा या प्रकारे बोटानं दाबून धरला आहे आणि त्यानंतर व्हाईट पेन्सिल जी असते ना तर त्या व्हाईट पेन्सिलनं बरोबर आकार देऊन घेते आहे. एकदम सोपी आ आणि लवकरात लवकर बनणारी डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, जी की chandrakor आहे. आणि ह्या स्लीव्जला इथं असे खाली लटकन्स बनवायचे होते तर ते मी बनवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मग हे लटकन्स बनवायचे मी ऑलरेडी चॅनलवरती शेअर केलेले आहे. तुम्हाला जर नसेल पाहिला व्हिडिओ तर तो तुम्ही जाऊन पाहू शकता. एक दोन व्हिडिओ शेअर झालेले आहेत, त्यामुळं आता मी हा व्हिडिओ शेअर केलेला नाही, ते व्हिडिओमध्ये घेतला नाही. तर ह्या काही जे chandrakor आहे तर ते मी रात्रीच बनवून ठेवलं होतं, खूप लेट होत होतं त्यामुळं. आणि त्यानंतर परत मग मी सकाळी परत उठून आत्ता व्हिडिओ स्टार्ट करते आहे आणि आत्ता दाखवते तुम्हाला. रात्री मोबाईलला चार्जिंग संपली म्हणून मग मी तिथं फक्त काही जे अर्ध वर्क आहे ते करून घेतलं आणि म्हटलं आता तुमच्यासोबत शेअर करावं, आता तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता जरदोजी कटिंग केली मी, बरोबर त्या अर्धा चंद्राला जेवढी लागते तेवढीच जरदोजी आपण इथं कटिंग केलेली आहे, इथं तुम्हाला दिसतंय. आणि अशा प्रकारे बरोबर चंद्रकोरच्या मधी तुम्हाला ही जी जरदोजी आहे ती अशी गोलाकारमध्ये इथं स्टिच करून घ्यायची. आणि त्यानंतर हे जे आहेत ना हे कट बीट्स आहेत, कट बीट्स आहेत. तर हे जे याचा ब्रँड जो आहे ना तर तो बी बी सी ब्रँड आहे, त्या ब्रँडचे घेतलेले आहेत मी. तुम्ही तुमच्या इकडे जो एरियामध्ये जो ब्रँड भेटत असेल तो ब्रँड वापरू शकता किंवा हा वापरला तरी पण चालेल, कारण की प्रत्येक वेळेस हाच ब्रँड तुम्हाला प्रत्येक दुकानामध्ये भेटेल असं नाही आहे. एरियानुसार ब्रँड पण बदलतो, त्यामुळं आपले व्हिडिओ जे पाहतात ते खूप लांबून लांबून पाहतात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. इतके सगळं तुम्ही प्रेम करता, प्रेम देता त्याबद्दल. आणि इथं बघू शकता बरोबर आपण सुरुवातीला एक शुगर बीट्स टाकला, त्यानंतर दोन टाकले, त्यानंतर तीन तीन टाकतीये. आता पूर्ण जेवढी पण आपलं chandrakor बनतीये तिला आपण बरोबर तीन तीन इथं कटमनी टाकतीये मी. आणि त्या अशा प्रकारे बरोबर तीन तीनच कटमनी टाकायच्या आहेत. आणि बरोबर chandrakor जिथून सुरू आहे तर म्हणजे जे तेवढ्या जागेत जेवढे मणी बसत आहेत ना तर तेवढेच टाकते. माझे बरोबर तीन तीन बसलेले आहेत. आणि त्याचा असे एंडिंगचं जे टोक आहे ना तर ते अशा प्रकारे घ्यायचं की आधी म्हणजे दोन मणी टाकायचे, तीन मणी टाकायचे, तुमच्या फिनिशिंगनुसार तुम्हाला कसं हे वाटतं त्यानुसार. इथं बघू शकता मी आता तीन टाकलेत, त्यानंतर परत दोन टाकलेत आणि इकडं परत एक टाकते आहे. म्हणजे त्याचं जे टोक आहे तर ते प्रॉपर एकदम चंद्रकोरच दिसलं पाहिजे, यासाठी ते टोक बरोबर आपण इथं काढलेलं आहे. आणि आता आपण याला परत एक चेन स्टिच देणार आहोत, परंतु ते पुढं दाखवतीये मी तुम्हाला. आधी इथं चंद्रकोरच्या खाली एक आडवी लाईन मारून घ्यायची आहे, ती पण देखील मी ह्याच मण्यांनी दिली आहे, तुम्ही वेगळ्या मण्यांनी देखील देऊ शकता.
तर ती लाईन साधारणतः एक इंचाची देऊ शकता, मी अंदाजेच दिली आहे, तुम्ही मार्किंग करून एक इंचाची लाईन देखील देऊ शकता. तर त्यानंतर परत एक तुम्हाला chandrakor बनवून दाखवतीये, म्हणजे तुमच्या अजून लक्षात यावं यासाठी. तर इथं परत मी घेतलेली आहे जरदोजी आणि ती परत इथं त्या सेपमध्ये जे आहे ना तर ते बरोबर व्यवस्थित अशी फिट करून घेतीये. तर तुम्ही इथं जरदोजी का फिट करायची, हा खूप जणींना क्वेश्चन्स असेल की ताई जरदोजी का फिट करायची. तर इथं जरदोजी यासाठी फिट करायची की जरदोजी फिट केल्यानंतर मध्ये हे जे मधला भाग आहे तर तो वरती उचलला जातो आणि chandrakor जी आहे तर ती उठून दिसते, एकदमच असं सपाट दिसत नाही, त्यामुळं लुक जो आहे तर तो एकदम छान येतो. यासाठी तुम्हाला मध्ये जरदोजी फिट करा किंवा मग पायपिंगची जी कॉर्ड असते, दोरी असते ना, तर ती देखील फिट केली तरी पण चालेल, परंतु जरदोजी फिट केल्यानंतर जास्त वरून पण उठून दिसत नाही आणि आपलं जरी इकडं फिनिशिंग थोडी इकडं तिकडं झाली तरी देखील जरदोजी गोल्डन असते, त्यामुळं मग त्या मण्यांमध्ये ती सूट होऊन जाते. जी आपण पायपिंगची दोरी वापरतो ती थोडीशी जाड असते आणि ती व्हाईट कलरची असते, त्यामुळे तिथं ती उठून दिसण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही जरदोजीच यूज करा. आणि अशा प्रकारे परत आपण ते ती देखील chandrakor पूर्ण इथं करून घेते. इथं मी तुम्हाला सगळं दाखवतीये, सुईमध्ये मी मणी कसे भरतीये, किती किती वेळाला भरतीये, हे सगळं कुठेही व्हिडिओ स्किप न करता दाखवतीये. आणि वर्क करायला खूप वेळ लागतो. आणि याला देखील आपण सेम तसंच तीन तीन मणी जे आहेत ना तर ते टाकलेले आहेत, इथं तुम्हाला दिसतच असेल. आणि त्यानंतर एंडिंगला जे आहे ना तर ते इथं बघू शकता दोन मणी आणि त्यानंतर परत एक मणी, सॉरी इथं पण दोनच टाकलेले आहेत आणि गाठ मारलेली आहे. म्हणजे हे तुमच्या अकॉर्डिंग असतं, तुम्हाला टोक कसं येतंय त्यानुसार तुम्ही फक्त आपल्याला प्रॉपर चंद्रकोरचं जे आहे ना तर तो सेप आला पाहिजे एवढंच असतं. आणि त्यानंतर परत इथे एक आडवी लाईन जी आहे तर ती देऊन घेतली आहे मी. आणि आता बाकीच्या chandrakor जेवढ्या पण राहिलेल्या आहेत आपल्या तर त्या मी बनवून घेते आणि नंतर दाखवते. तर इथं बघू शकता पूर्ण chandrakor बनवून झालेले आहेत आपल्या. आणि आता इथं मी घेतला आहे जरीचा थ्रेड, तर ह्या जरी थ्रेडने आपण पूर्ण चंद्रकोरला आउटलाईन देऊन घेणार आहोत. तर खूप घाई होती, ह्या कस्टमरचं नेमकं लग्न होतं आणि आदल्याच दिवशी ब्लाऊज कंप्लीट करायचं होता, कारण संक्रांतीमुळं थोडंसं लेट झालं होतं आणि त्यांनी ब्लाऊज पण माझ्याकडे लेटच दिला होता त्यामुळं. आणि आधी ठरलेलं की फक्त blousework करून द्यायचं आहे, परंतु परत नंतर ठरलं की नाही तुम्ही शिवून पण द्या, त्यामुळं तर मग अजून गोंधळ झाला होता. परंतु वेळेत पूर्ण झालं, मी त्यांना घेऊन नेऊन पण दिला ब्लाऊज आणि त्यांना खूप आवडला पण. आणि इथं बघू शकता एका याला मी चेन स्टिच देऊन घेतली आहे. हा चेन स्टिच आपण नॉर्मल चेन स्टिच जसा देतो तर सेम त्याच प्रकारे इथं हा चेन स्टिच जो आहे तर तो देऊन घेते आहे मी. कुठेही काहीच करायचं नाही, फक्त व्यवस्थित त्या दिशेने फिरवत राहायचं आहे. आणि इथं हा स्टेन चेन स्टिच तुम्हाला असा द्यायचा आहे जेणेकरून थोडेफार धागे वगैरे कुठं होल वगैरे राहिला असेल तर ते झाकून गेलं पाहिजे. या प्रकारे पूर्ण याला मी चेन स्टिच देऊन घेतला. आणि त्यानंतर इथे एक छोटा छोटा कुंदन दिसत असेल तुम्हाला, जो की फिटिंगचा स्टोन आपण मध्ये चिटकवला होता तो स्टोन मी त्याच्या खाली पण चिटकवलेला आहे. परंतु हा व्हिडिओ मला शूट करता आला नाही, कारण की त्यावेळेस आरेश खूप त्रास देत होता, त्यामुळे मग तो कॅमेरा वगैरे शूट झालेला नाही आहे, त्याबद्दल मनापासून सॉरी. परंतु याचा फायनल लुक ब्लाऊज शिवल्यानंतर असा आलेला आहे. आणि ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि याचा टोटल जो सगळा रेट आहे तर तो सतराशे पन्नास रुपये घेतलेला आहे मी. चंद्रकोर आणि बॅक नेकची डिझाईन बनवायचा जो आहे तर तो हजार रुपये घेतले होते, लटकनचे चारशे रुपये आणि ब्लाऊजची शिलाई साडेतीनशे रुपये. अशा प्रकारे मी साडेसतराशे रुपये ब्लाऊज टोटल कंप्लीट पूर्ण करून त्यांना दिलेला आहे. ही डिझाईन जर तुम्हाला बनवून हवी असेल तर याच प्राईजमध्ये भेटेल. पूर्ण व्हिडिओ पाहिला इथपर्यंत येऊन त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा. Thank you.